शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय तो आहे CoVSI शून्य एकतीस शून्य दोन. एकदम खडा ऊस. पानं जे आहेत ते मधातून वाकलेले असतात. उभा ऊस असतो बऱ्यापैकी, आडवा लोळत नाही इतर व्हरायटीसारखा. आणि ह्याच्या ओळखुणा काय येतात तर जिथं व्यवस्थित पालनपोषण झालेलं आहे तिथं जर ऊस जर तुम्ही बघितला तर एकदम असा जाडसर असा आणि एकदम बांबूसारखा. ह्याचे <clears throat> टोपणं जे आहेत म्हणजे लीप शीत आपण ह्याला म्हणतो, तर हे एकदम असं काढलं की ते निघून जातं. हो का, हे काढलं की लगेच निघून जातं, ह्या डोळ्यावर काही राहत नाही. एक ह्याचं वैशिष्ट्य हे बघा, हे निघून गेलं लगेच. बाकीचं आता ह्याचं आता बरेच लोक ह्याच ऊसाला काय म्हणते तर म्हणजे म्हणजे एक दुसरी व्हरायटी सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर, त्याला म्हणजे ह्याचं नाव ते द्यायलेले, तो लोळतो जास्त मोठ्या प्रमाणामध्ये, त्याचं खालचे पानं वगैरे जे ते व्यवस्थित निघत नाही जसे याचे निघत आहे. त्याचा डोळा जर बघितला तर तो नामनाटा लावते लावल्यासारखा असतो, ह्याचा एकदम गोल आहे एकदम बघा, हां हा एकदम गोल आहे. दुसरं आणखीन आणखीन एक ह्याचं वैशिष्ट्य जे आहे ते ह्याच्या वरचं जे काही पान आहे, आता वरचं पान बघा मी दाखवतो की ह्याला कान असतो.
करपे गोविंद शिवराम.
कान म्हणजे काय, हो का, आता हा बघा, हा जो भाग आहे ना, हा जो वाढलेला भाग आहे का, हा हा असतो कान, हा जो आहे तो हा कान आहे. अशा पद्धतीची ही व्हेरायटी आहे. बऱ्यापैकी ह्याच्या लीफ शीटवर असा हा लालसरपणा आलेला असतो. काट्याच्या बाबतीत थोडंसं अत्यंत थोड्या प्रमाणामध्ये जे आहे ते काटे जे आहेत हे म्हणजे ह्या वाढत्या भागामध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये कुठंतरी काटे हे जे आहे ते दिसतात, आजम होतात. थोडंसं आपल्याला बघावं लागतं व्यवस्थित, असं हात लावून जर आपण बघितलं तर ह्याला काटे जे आहे ते आपल्याला टोचतात. तर हे ह्या व्हेरायटीचे आयडेंटिफिकेशनचे कॅरेक्टर्स आहेत. रंग जर पाहिला ऊसाचा तर हा अशा पद्धतीनं दिसतो आपल्याला, पारवा टाईप असा हा रंग आहे ह्याचा, जाडजूड ऊस आहे. आता हा जो आपण पाहतोय तो खोडवा आहे. खोडवा फार काही असं काही म्हणजे एवढा येत नाही. आता बघा एखाद्याच ठिकाणी म्हणजे दोन दोन तीन तीन असेच ऊस आहे, फार असं जास्त हे नाही. आता इथं जर बघितलं ह्या बुचडीला एक दोन तीन ऊस पुन्हा बांडीचे यायलेले. इथं पण पाहिलं तर तीनच ऊस आहे, इथं पण पाहिलं एक दोन तीन, बस एवढंच. हे अशा पद्धतीचा <clears throat> हा ऊस. कान जो म्हणतोय आपण सतत कान म्हणतोय तर हा कान आहे बघा, अशा पद्धतीचा असतो हा कान. हे जे आहे हे कान आहे, रिकल्स आपण त्याला म्हणतो इंग्लिशमध्ये. आणि काटे मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये असतात. मी काटे दाखवेन कुठंतरी.
गोविंद करपे तुमचंच नाव आहे? हा, त्यांच्या इथं चालतंय चालतंय आहे त्यांचंच आहे. एकतीस झिरो दोनच आहे.
हे ॲरिकल्स म्हणजे कान.
हा, ओरिजिनल एकतीस झिरो दोन आहे.
ही व्हरायटीचे आयडेंटिफिकेशन आहे. तर ज्या शेतकऱ्यांना एकतीस झिरो दोन लावायचा आहे त्यांनी लावू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
हो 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 तेच बागल साहेब बी आले का? हा.
आता हे जे आहे जवळबनचा प्लॉट आहे.
ठेवू का साहेब?
आता इथलं घरापासलं तणाव.